सध्या राज्यात सुरू असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण बरंच तापलेलं आहे. औरंगजेबाची ही कबर काढून टाका या मागणीसाठी काही राजकीय पक्ष, त्याचप्रमाणे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या काही संघटना, हिंदुत्ववादी संघटना ह्या प्रचंड आक्रमक झाल्याचं चित्र आहे. तसंच राज्यातील काही जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर देखील औरंगजेबाच्या कबरीविरोधात निदर्शनं करण्यात आली होती. औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचा इशारा देण्यात येत असताना पुरातत्व विभागाने औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण दिलेलं आहे किंवा दिल्याने राज्य सरकारला सुद्धा त्या कबरीला संरक्षण द्यावं लागत असल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. तसंच औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण दिलं असलं तरी औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण कदापि होऊ देणार नसल्याचं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी निक्षून सांगितलेलं आहे. या सगळ्या दरम्यान औरंगजेबाची कबर हटवा हे जे आंदोलन करत आहेत ही सगळी नौटंकी आहे. केंद्र सरकार तुमचंच आहे, राज्य सरकार सुद्धा तुमचंच आहे, प्रशासन देखील तुमचंच आहे. पंतप्रधान मोदी यांनी फोन उचलावा आणि आदेश द्यावा आणि ती कबर हटवावी असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार Aaditya Thackeray यांनी केलेला आहे. एवढंच नाही तर ही कबर हटवल्यानंतर तिथे बोर्ड लावावा की जो कोणी महाराष्ट्रावर चाल करून येईल, मग तो औरंगजेब असो किंवा भाजप असो, त्यांचं असंच होईल असं सुद्धा Aaditya Thackeray यांनी म्हटलं आहे. सरकारवर हल्ला चढवत Aaditya Thackeray यांनी नेमकं का कोणता हल्लाबोल सरकारवर केला आहे आणि Aaditya Thackeray हे नेमकं काय म्हणाले जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. औरंगजेब कबर हटवा हे जे आंदोलन राज्यात होत आहे किंवा काही संघटना करत आहेत ही सगळी नौटंकी आहे. केंद्र सरकार तुमचंच आहे, राज्य सरकार सुद्धा तुमचंच आहे, प्रशासन देखील तुमचंच आहे. मग मोदी यांनी फोन करावा किंवा फोन उचलावा आणि फोन करून आदेश द्यावा आणि ती औरंगजेबाची कबर हटवावी. ही कबर हटवल्यानंतर त्या ठिकाणी बोर्ड लावावा की जो कोणी आमच्या महाराष्ट्रावर चाल करून येईल, मग तो औरंगजेब असो किंवा भाजप असो, त्यांचं चित्र हे असंच होईल. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजेच ए एस I so हे सुद्धा त्यांच्याकडे आहे. मग ए एस आयला नरेंद्र मोदी यांनी फोन करून सांगायला काय हरकत आहे आणि कबर का हटवली जात नाही? आज रात्रीच्या रात्रीच ती कबर हटवावी. मोदींच्या हातात या सगळ्या गोष्टी आहेत. औरंगजेबाचा विषय झाला, पण हे सरकार अनेक विषयात आपल्याला रमवून ठेवत आहेत. मूळ मुद्दे बाजूला सारून इतिहास हे सरकार जनतेला अडकून किंवा रमवून ठेवलं जात आहे. जलपूजन का केलं तर निवडणूक पालिकेच्या तोंडावर होत्या.
यावेळी सुद्धा स्मारकं घोषित केली आहेत, पण सध्याची स्थिती काय आहे याचा कोणीही विचार करत नाही, पण तो विचार करणं गरजेचं आहे असं सुद्धा आदित्य ठाकरे म्हणाले. तसंच आजच्या दिवशी कोरटकर आणि सोलापूरकर यांना अटक करणार कधी असा सवालही आदित्य ठाकरे यांनी यावेळी उपस्थित केला. ही हे जे काही सगळं चाललं आहे ही सगळी नौटंकी आहे, केंद्र शासन आणि प्रशासन यांचंच आहे. यांना वाटत असेल तर प्रधानमंत्री यांनी या गोष्टी करून दाखवाव्यात असं सुद्धा आदित्य ठाकरे यांनी म्हणत सरकारवर जोरदार टीका करून एक प्रकारे हल्लाबोल केलेला आहे. दरम्यान ह्या सगळ्या घटना घडत असताना सरकारमधील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसुद्धा औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण तापलं होतं. आज तिथीनुसार छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं निमित्त साधत राज्यभरात छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, नागपूर, कोल्हापूर, पुणे अशा विविध ठिकाणी जोरदार घोषणाबाजीसह वातावरण प्रचंड तापलेलं होतं. औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीचा पुनरावृत्ती होईल किंवा ती केली जाईल अशा इशारा काही हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.